आणि आता मधू डेकोरेशन करते, पण मधू आणि मम्मीला असं फार व्हिडिओमध्ये यायला असं आवडत नाही. मम्मीला तरी आवडतं, मधूला तर बिलकुल नाही. म्हणजे कधी कधी ती मूडमध्ये असते. तर हे बघा, ती हे असं डेकोरेशन तिने केलं आहे आणि ही सगळी आयडिया तिची आहे. सो मधू थोडी मागे हो, मी दाखवते. हे बघा, हे सगळं विकत आणण्यापासून सिंगल सिंगल ते हे असं पूर्ण सेटअप बनवणं, हे सगळं मधूने केलं आहे. सो हे जे ग्रीन बॅकड्रॉप दिसतंय ना तुम्हाला, हे कधी आणलेलं? Last to last year, three years झाले.
तीन वर्ष झाले. Three to four.
हां, आणि हे जे दिसत आहेत ना गार्लँड्स व्हाईटवाले, ये आज लाया.
ये आज लैब ऊपर वाला सब आज
हे सगळं हे सगळं आज झालं.
तर हे जे तुम्हाला फ्रंटला दिसतंय ना, हे सगळं आज आणलंय.
का है.
आणि हे पाईप्स आहेत, ते मधूनी गोल्डन स्प्रे करून सगळं केलंय.
पाईप पाईप पण
आणि तुम्हाला ते थर्मोकॉल पिलर टाईप्स दिसतंय, ते आता ती ह्या बाजूला लावणार आहे ना की नाही?
विचार करत आहे.
ॲक्च्युली not necessary, इथे खूप गडबड होईल.
हम्म.
आणि हे पण तिने इतकं टेक्निकने लावलंय, एक थोडं मोठं मग छोटं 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 असं छान. आणि ते पिंक वेल दिसत आहेत तुम्हाला. आपण जनरली ते फुलवाल्यांकडे बघतो आणि आपल्याला माहीत नसतं त्याचं काय करायचं आहे, <laughs> मला तेवढं डोकं नाही. आणि हे बघा, हे असं दोन्ही बाजूनी मधूने खूप छान डेकोरेशन केलं आहे, मला खूप आवडलं. आणि इकडे आहेत आपले बाप्पा. ॲक्च्युली काल आणल्यामुळे आम्ही तोंड झाकलंय ते आता सक जो माझा खूप फेवरेट आहे आणि आमच्या इथे खूप फेमस आहे हा वडापाव. सो हा मी आता ॲक्च्युली वडापाव सचिनने संध्याकाळी आणून ठेवलाय. मगाशी माझा फोन झाला म्हणजे संध्याकाळी, तेव्हा सचिन बोलला की मी खिडकी वडापाव खाणार आहे, तर मी म्हटलं मला पण खायचं आहे, तर त्याने आणून ठेवलाय. सगळ्यांचं खाऊन झालंय, माझा बाकी तर मी खाणार आहे रात्री तीन वाजता, because मला लागली भूक. आणि यानंतर मी चहा पण घेणार आहे. So that's how it is. See, आता मधुनी हे तोरण लावलंय, ती साईडला झाली की मी तुम्हाला दाखवते. हे तोरण आम्ही उल्हासनगरमधूनच घेतलेलं आहे. ॲक्च्युली सगळंच डेकोरेशनचं सामान उल्हासनगरमधूनच आम्ही घेतो. हे लोटस फ्लावर्स आहेत
Somewhat.
आणि हे व्हाईटवाले कोणते आहेत? दाखव पिशवी.
ती व्हाईट वाली युजच नाही केली.
ये मी तेच विचार करत.
मधुने हे सगळे आणले पण तिने मग पिंक यूज केलेत.
ये ऐसा है.
हे पण आणले आहे.
अच्छा, हा गुच्छा आहे ना. हा हे बघा, हा असा आहे फ्लॉवर. आणि मधुने हे
हे इथे इथं इथं साईडला लावून टाक.
Put it on the rod.
बघू काय. हम्म. आणि हे बघा, हा इथे हे लोटस लावलेत ना, तर मधू आधी ते लावणार होती, पण lotus छान दिसत आहेत.
Oh, I can put this पीछे नीचे. Oh.
तर आता मी फायनली झोपायला चालली आहे आणि इकडे डेकोरेशन होत आहे आणि मी आता काहीच हेल्प नाही करत आहे, मधूच करणार आहे सगळं जे काय.
टाइम दाखव, टाइम दाखव.
तर परत रेकॉर्ड करूया कारण मधू खाली पडली.
अरे सून इथे आहे. इथं सून राहिली.
तुम्हाला मी एक कॉमेडी गोष्ट दाखवते. माझ्या बहिणीने काय केलं हे किया तो देखा मी सगळं इकडे बघ.
अगं हे काय चाललंय तुझं? उठ.
मधून एक कॉमेडी गोष्ट केली आहे, मी तुम्हाला दाखवते. डेकोरेशन, आता हे डेकोरेशन किती छान वाटतंय ना. हे असे दाता का घालले काय माहिती दोन्ही साईडनी. इकडे सगळं डेकोरेशनचं सामान आहे.
पडत उठ.
इकडे बाप्पा. नमस्कार, good morning, welcome back to my vlog. आणि थेट दर्शन बाप्पांचं. स्थापना झालेली आहे. मम्मी आणि मधुने केली स्थापना आणि फॉर सम रिझन मी नाही करू शकले, पण उद्या मी रेडी होऊन छान फोटोज काढणार आणि छान पूजा करणार उद्या, कॉज आज मला नाही करता आली. बट तुम्हाला मी डेकोरेशन रात्री दाखवलेलंच, पण ते विथ बाप्पा आणि विदाऊट बाप्पा कम्प्लिटली वेगळं वाटतं. त्याला एक वेगळी रौनक येते, वेगळा एक ग्लो येतो. सो आपण आता बॅक कॅमेराने बघूया की बाप्पा कसे दिसतात. खूप सुंदर. आणि मम्मी पोहे बनवतीये. Good morning.
Good morning.
Finally पोहे बनतायत, इकडे चहा बनतोय. आणि तू खाल्ले काही?
नाही, मी चहा पियाली. पूजा झाली ना, नंतर चहा पियाली मी.
ओके, येस. आणि बघा एवढे बिस्किट्स, खारी, टोस्ट, वेफर सगळं आणून ठेवलंय. मी कढी बनवायची म्हणून हे बघा ह्या भाज्या आणून ठेवल्या आहेत सगळ्या.
संध्याकाळी उद्या बनवेन.
मम्मी डेकोरेशन कसं वाटतंय?
खूप भारी, मस्त केले एकदम.
मस्त बनवलं ना मधुनी? आणि तिने एकटीने केलंय, कोणालाच हात लावू दिला नाही. मम्मीला पण हेल्प करू दिली नाहीये. मम्मीने फक्त टेप लावले.
तिला इनाम द्यायला पाहिजे.
हो सिरियसली यार, कुठून डोकं येतं काय माहित माझं तर एवढं प्रोसेस.
खूप भारी, एकदम भारी. काय कुठून कुठे शोधलंय त्यांनी सगळं वस्तू.
हो एवढे व्हिडिओज बघितले तर माझं एवढं चाललंच नसतं डोकं. मला शूटमधूनच मी फ्री होत नाहीये आणि फ्री झाले तरी मी इतकी अशी झोपेत असते की मला एवढं सगळं सुचणारच नाही. पण तिने अमेझिंग केलंय. काल सगळं ती सामान घेऊन आली आणि तिने स्क्रॅचपासून सगळं बनवलंय. So I am really proud of her.
रात्रभर, संध्याकाळी, दुपारी सगळी म्हणजे फुल टाइम ती बसलेली कालपासून की काय करता येईल, काय करता येईल, आणि मग तिने ते सगळं केलं अँड खूप छान झालंय सगळंच. मधुनी
मिनिटं बाकी उठा मला.
गिरा तो नजर लावली.
तूने क्या किया सचिन? क्या हुआ सच्ची बता.
डेमो दिखा, डेमो.
हम्म, उधर से लेके आ पहले. मम्मी काय झालं आता जस्ट? मम्मी साईड हो. हा, हे मधुनी असं उचललं
हे उचललं आणि अशी आणि काय माहिती काय झालं, इथेच त्याला ड्रॉप करून.
अरे
मिसेस ओलंपिया बोलला तर सिरियसली घेतलं त्याने.
आणि ते कचरा करून गेली. हा आजचा मेन्यू आहे मटर पनीर, जीरा राईस, पापड, श्रीखंड अँड तिकडे आहे पुरी.
पापड, पुरी.
कशी झाली आहे भाजी?
मस्त टेस्ट, खुशबू बघ किती मस्त येते.
जेवण कसं झालं आहे?
खूप छान.
कोणी बनवलं?
मधू.
सचिन, कैसा बनाया तेरी वाईफ ने खाना?
एकदम top notch.
Oh my God.
जेवढे पाहुणे आले सगळे खाऊन गेले.
येस, सगळ्यांना आवडली भाजी.
सगळ्यांना आवडले भाजी, खीर.
येस. आणि मला पुरी नको आहे, मला असं पुरी काय खास आवडते असं नाही आहे, सो मी पुरी नाही खाते. I am just eating rice and gravy and papad. नमस्कार, good morning, welcome back to my vlog. आणि आज आहे सेकंड डे, आज आहे सत्यनारायण पूजा. अँड काल स्थापना केल्यानंतर तेवढंच, म्हणजे बाकी सगळे संध्याकाळी आले, पण असं शूट नाही केलं मी काही. काही लोक कम्फर्टेबल असतात, काही नसतात, त्यामुळे मग मी कोणी आलेलं शूट नाही केलं. पण येस, आता सत्यनारायणची जी तयारी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. ते खांब वगैरे लावायचे ते सगळं मी तुम्हाला दाखवते. आणि अजून एक गोष्ट, प्रसाद मम्मीने बनवलं ऑलरेडी. हे बघा सत्यनारायणचा प्रसाद.
थोडं पुढे दाखव, चांगलं दिसेल मला.
नाही तिकडे बघा. आणि इथे कढी रेडी होते, सिंधी कढी.
कढी
इथे व्हेजिटेबल्स कट होतात
इकडे पण आहे व्हेजिटेबल्स, तिकडे पण आहे. एवढे लागतात भाज्या.
सांबारसारखं. हे बघा, फ्लावर, गवार,
गवार, शेंगा,
ह्याच्यात वांग, टिंडा, शेंगा, बटाटा.
अजून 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 बटाटा. हा,
आता तुम्ही पाहिलं मी कार्पेट टाकलंय, ठीक आहे. चौरंग पुसून घेतलंय, पाट पुसून घेतलंय, हे खांब आणलेत काल. सो आता हे मी लावणार. अँड बाकी ह्यामध्ये पाच फळं आणि पूजेचं साहित्य आहे. आणि अजून इकडे पण खूप साहित्य आहे बघा. हे सगळं आजच्या पूजेचं साहित्य आहे. तुळस लागते एवढी सत्यनारायण पूजेला, हार फुलं आहेत, सगळंच आहे. तर आता आपण खांब बांधायला घेऊ. तर मी आता कैची आणि सुतळी आणते आणि मग will start the work. आणि आता मी इथे चौरंग ठेवलं आहे, तुम्हाला दिसत असेल. खांब पण आहे. सो आता खांब लावून घेऊ. मी जरा कॅमेरा असा खाली करते. हे बघा, खांब लावून झालेले आहेत आणि इकडे आहेत आपले बाप्पा. आता गुरुजी येतील साडे अकरा वाजता. आता वाजले किती? सव्वा अकरा. सो एक पंधरा ते वीस मिनिटात गुरुजी येतील आणि मग पुढचं बघूया. आता आता तुम्ही बघा, मी खांब बांधून घेतलेत आणि आता ना आपल्याला तुळस सिंगल सिंगल करून ठेवायचे, कारण ते पूजेला लागतं. आणि हे स्टेपलर ती पानं स्टेपल करण्यासाठी. सो मी पटकन ते सगळं सोलून घेते. म्हणजे बघा, तुळस अशी असते ना, गुच्छ असतो असा. सो ते एक एक पत्ता सिंगल सिंगल कमीत कमी शंभर ते दोनशे मला असं वाटतं, मला माहीत नाही, कारण एक हजार एक तुळस लागतात असं म्हणतात, पण I am not sure. So आता हे सोलून घेऊ आधी आणि मग तुम्हाला ही पानं स्टेपल कशी करायची व्यवस्थित ते दाखवते. आणि इथे गुरुजी प्रिपरेशन करतात पूजेसाठी लागणारे पानं. एक इथे आपण ठेवतो ना गणपती बाप्पाजवळ, आणि एक तिकडे सत्यनारायण पूजेला पण ठेवावं लागतं. आणि आता आम्ही पूजेला सुरुवात करतोय. सो तुम्हाला पण सगळी पूजा दाखवते. थोडा कॅमेरा शिफ्ट करते म्हणजे तुम्हाला सगळं बघता येईल.
धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्.
आणि आता सत्यनारायण पूजा झाली आहे. आता ह्यानंतर मी थोडंसं रेडी होणार आहे. सगळे आलेत. मामी, माझी कझिन आहे जान्हवी, ही मामी आहे <laughs> आणि ती पण कझिन आहे रीमा, आणि त्या बावीस करंटी, त्या तर किती वेळा दिसले असतील व्हिडिओमध्ये. सो असं आहे. आणि गुरुजी इथे बसले, झाली आहे पूजा. सो मधू पण रेडी होते. आता मी फुल रेडी होते, जरा बसते आणि मग तुम्हाला भेटते. माझे फोटोज जरा काढते, थोडंसं तोंड पण नीट करते <laughs> आणि मग भेटते. बाय. तू
रीमा मोदक आहे ब्लॅक करंट.
रीमा, अभी मम्मी को बोल चरणामृत बोल के दिखा.
चरणामृत.
<laughs> क्या बोला था मैंने?
तू घे प्रसाद.
Black currant.
Madhu प्रसाद घे.
ब्लैक करंट नहीं है.
संपलं.
हम्म, ठीक है.
काल तू खाल्लं होतं. आणि हे पानं ब्लॅक करंट लगी भैया.
नहीं, मैं मेरे को जस्ट टेस्ट करना. मी आता ब्लॅक करंट खाते, व्हाईट आहे पण तो ब्लॅक करंट समजून खाते.
गुरुजी तुम्हाला देऊ ना हे?
खरं बोल, तू काय बोलली? मामी आप बताओ, मम्मी ने क्या बोला?
तुरतुर तुरतुर
अभी बोला तुर तुर. पहले बोली नहीं नहीं.
नाही नाही तर तुरतुर खातो ना. तुरुतुरी करेला तर नचा तुरीच आहे.
जोक.
अरे अरे ते छोकरी आता
आता मी रेडी व्हायला घेते, म्हणजे थोडंसं माझं मेकअपचं सामान आहे इकडे, थोडंसं रेडी होते. अँड इयरिंग्स मगाशी मी जे घातलेले ना, हे बघा, हे मी एक्झिबिशनमधून घेतलेले, पण मला ना हे इतके आवडले नाही आहेत, कारण ना माझ्या कानाला ते असे फिट नाही येते. म्हणजे तुमचं जे काय, मग तू मत कर, फनी दिखेगा व्हिडिओ में. तिने बघा काय केलंय मागे.
मैं अपने छोटे से ऐसे हट में जा रही थी अंदर.
आता जाऊन आपण फोटोज काढूया आणि मग ब्लॉग कंटिन्यू करेन मी. आणि आता सत्यनारायणची पूजा झाली आहे, नैवेद्य दाखवून झाला आहे. आता वाजलेत अराउंड पाच. आम्ही कोणीच अजून जेवलेलो नाही आहे, कारण सगळे येत होते आणि मग त्यांना प्रसाद द्या आणि त्यांना जेवायला द्या, मग त्यामुळे वेळ झाला. सो आता आम्ही जेवायला बसतोय. मी आता हे कपडे चेंज करते आणि ही एक्झिबिशनमधून घेतलेली साडी होती and it is looking so pretty. Actually हा कलर इतका गोड आहे ना साडीचा, मला तर ही साडी खूप आवडली. आता चेंज करते जरा फ्रेश होते आणि लगेच जेवायला बसते, कारण नंतर आमचा असा विचार आहे की मामीच्या घरी जायचं आहे गणपतीला आणि मग बघू एक दोन जागेवर जायचं आहे, पण कसा वेळ ॲडजस्ट होतो ते बघूया.
Veena change करून घे बघ.
मला मोदक बनवायचे होते पण मोदक बनवायला मिळालं नाही, कारण आमचा दीड दिवसाचा बाप्पा असतो, त्यामुळे ती वेळ काही जमत नाही आहे. आता ऑलमोस्ट पाच वाजलेत, हाफ अन आवर जेवायला आणि जेवण झाल्यानंतर परत विसर्जनाची तयारी, मग आरती, मग बघू जर त्याच्यामध्ये वेळ मिळाला तर ठीक आहे, नाहीतर मोदक राहून जातील यावर्षी. बट नेवर माइंड, समोरच्या ज्या मावशी आहेत त्यांनी घरी बनवलेले हे मोदक आणले. आता नेक्स्ट इयर बघू, <laughs> स्वतः चेंज कर. आणि जेवायला बघा काय, भात, ही आहे सिंधी कढी, हे बघा, आणि हा प्रसाद मम्मीने बनवला आहे.
बस दात बाजूला कर.
सचिन कैसा बनाय? तू घेतलं?
सचिनला आवडते.
हां
सचिन सचिनच बोलला कढी बनव, मम्मी बनवणार.
हां, काल बोलला. हां,
मेरे को घर पे बोलना तो होता है कढी बना.
घर पे तो बनाएंगे ना, मम्मी थोड़ी ना आते हो.
हा, मग मी इकडे आहे तर मी बन- बनवणार ना तिकडे ती. चल तू चेंज करिये पटकन.
आता माझं जेवण झालंय, कढी अमेझिंग झाली आहे. हे लोक अजून जेवतात.
छान झाली कढी.
कोणी म्हणून
मीच बनवली.
छान झाली.
आंबट झाली, आंबट झाली.
एकदम
आंबट झाली.
नाही, आंबट जास्त.
का काय झाली आहे म्हणजे?
आंबट झाली, आंबट.
देखो पंचानवे पंचानवे चाहिए क्या?